भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी एक विशेष सूचना आणि निवेदन. आपण यांना पाहिलं का? कौशल विष्णू थोटे या नावाचा मुलगा, अंदाजे वय 20 वर्ष, हा दिनांक 20 मे 2025 रोजी हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून हरवला आहे. कोणास आढळून आल्यास कृपया 9665715717 किंवा 8830850317 या आमच्या दूरध्वनी क्रमांकावरती संपर्क साधा. आपणास अवश्य बक्षीस दिले जाईल. मुलाचं नाव आहे कौशल विष्णू थोटे, वय अंदाजे 20 वर्ष. धन्यवाद. सूचना संपली.
आणि म्हणूनच अशा प्रकारच्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्ताने आपल्याला त्यांची आठवण काढणं, त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव करणं आणि तेच कार्य पुढे नेण्याचं काम करायचं आहे. आणि म्हणूनच आपण चोंढीला त्यांच्या जन्मगावी त्या ठिकाणी कॅबिनेटची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रातल्या ज्योतिर्लिंगांचा विकास करण्याचा निर्णय घेतला. चोंढीला देखील त्या ठिकाणी एक बृहत आराखडा मंजूर केला आणि त्याचसोबत आपण त्यांच्या नावाने महिलांच्या विकासाकरता आणि उत्थानाकरता अनेक योजनांची मुहूर्तमेढ आपल्या महाराष्ट्रामध्ये केली. कारण आपल्याला माहिती आहे की आपण जर सक्षम अहिल्यादेवी या ठिकाणी घडवू शकलो तर आपल्या महाराष्ट्राला आणि आपल्या देशाला कोणीच या ठिकाणी मागे करू शकणार नाही. आणि म्हणूनच स्वतः देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे मध्य प्रदेशमध्ये माहेश्वरला ज्या ठिकाणी त्यांची राजधानी होती त्या ठिकाणी जाऊन आले आणि त्यांनी देखील पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा त्या ठिकाणी सत्कार केला, सन्मान केला आणि त्यांच्या पुढे नतमस्तक झाले. आज मी युवा मोर्चाचं अभिनंदन करतो की हा चांगला कार्यक्रम आपण घेतला आणि लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं कार्य हे शेवटच्या व्यक्तीपर्यंत आणि विशेषतः आमच्या तरुण पिढीला माहिती पाहिजे की आपल्याकडे कशा प्रकारचे या ठिकाणी शासक होऊन गेले. हे कार्य त्यांचं खालपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण निश्चितपणे कराल हा विश्वास व्यक्त करतो.
भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी एक विशेष सूचना आणि निवेदन. आपण यांना पाहिलं का? कौशल विष्णू थोटे या नावाचा मुलगा, अंदाजे वय 20 वर्ष, हा दिनांक 20 मे 2025 रोजी हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून हरवला आहे. कोणास आढळून आल्यास कृपया 9665715717 किंवा 8830850317 या आमच्या दूरध्वनी क्रमांकावरती संपर्क साधा. आपणास अवश्य बक्षीस दिले जाईल.
मुलाचं नाव आहे कौशल विष्णू थोटे, वय अंदाजे 20 वर्ष. धन्यवाद. सूचना संपली.